केंद्रातील भारतीय जनता पार्टीची मोदी सरकारच्या कार्यकाळात जीवघेणी महागाई वाढत असून गॅस सिलेंडर, पेट्रोल, डिझेलचे भाव सतत वाढत आहे. या भाववाढीमुळे जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत भरमसाठ वाढ होत असून या दरवाढीचा फटका गोरगरीब, मजूर, सामान्य नागरिकांना बसत आहे. तर केंद्रातील मोदी सरकारने उज्वला गॅस योजना अंतर्गत जे गॅस कनेक्शन मोफत देऊन खूप गाजावाजा केला होता ते आता कुचकामी ठरत असून या सर्व लाभार्थ्यांना आता चूल पेटवण्यास ही महागाई भाग पाडत आहे. त्यामुळे घरात काम करणाऱ्या गृहिणीला चांगलीच दमछाक करावी लागत आहे. महिलांना होणाऱ्या या त्रासाविरुद्ध जनवादी महिला संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चूल थाटून चुलीवर स्वयंपाक करून केंद्र सरकारच्या नीतीचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला असून आपल्या विविध मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत नरेंद्र मोदी व राष्ट्रपती, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पाठविण्यात आले. यावेळी हातात निषेधार्थ फलक घेऊन घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या.
आज आपली महागाई एवढी वाढून गेली, खाण्याचं तेल एवढं वाढून गेलं आहे की आज दोनशे रुपये किलो, एकशे ऐंशी रुपये किलो तेल झालं आणि आपण हे तेल कसं मार्केटमधून घ्यायचं आणि कसा आपण स्वयंपाक करायचा हा सुद्धा विचार या ठिकाणी आपल्या गृहिणींना पडलेला आहे. मजुरी नाही, हाताला काम नाही आणि म्हणून आपण या ठिकाणी सगळ्या महिला सरकारचा निषेध करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. आणि ही परिस्थिती सरकारने आपल्या समोर आणून ठेवली आणि सरकारला आपण एक इशारा करीत आहोत की जर सरकारने आपल्या या सिलेंडरचे भाव जर कमी केले नाही तर आपण यापुढे याच्याही पेक्षा मोठा आंदोलन करण्याची आपण तयारी ठेवू.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.